पुरातन काळापासूनच शास्त्रामध्ये 3 या अंकाला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. आपल्या पृथ्वीतलावरील अनेक गोष्टी या अंकाशी जोडल्या गेलेल्या आहेत. भारतीय पुराणात तर अंकशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातच 3 हा अंक अनेक ठिकाणी शुभ मानला जातो. jyotishsastra तही 3 या अंकाला महत्त्वाचे मानले जाते. अगदी या सृष्टीची निर्मिती करणाऱ्या त्रिदेवांपासून तर गणितातल्या त्रिकोणापर्यंत या अंकाचा संबंध येतो. असं मानलं जातं की मानवी जीवनाचे 3 महत्त्वाचे बिंदू आहेत, ते म्हणजे जन्म, जीवन आणि मृत्यू. एवढंच काय तर सूर्यमालेतही 3 प्रमुख ग्रह आहेत, ज्यांचा प्रभाव आपल्या कुंडलीमध्ये सर्वात जास्त पडत असतो. हे 3 ग्रह म्हणजे सूर्य, चंद्र आणि बृहस्पती. बृहस्पती म्हणजेच गुरु. सूर्याला पिता आणि आत्म्याचे कारक मानले जाते. चंद्राला माता आणि मनाचे कारक मानले जाते. बृहस्पती म्हणजेच गुरुला ज्ञान आणि संतान समजले जाते. या 3 ग्रहांचे पूजन आपल्या संसारात सर्व सुख देण्याचं काम करू शकतं. अगदी आपल्या शाळेत शिकवलेला त्रिकोणही 3 रेषांपासूनच तयार होतो आणि विभिन्न धर्मांमध्ये या त्रिकोणाला पूजनीय चिन्ह मानण्यात येतं. धर्मशास्त्रामधील तज्ज्ञांकडून पूजेवेळी धारण करण्यात येणाऱ्या दर्भाविषयी एक कथा सांगितली जाते. सीतामाता भूलोकात परतताना श्री प्रभू रामचंद्र धावत त्यांना थांबवायला गेले, परंतु सीतामातेचे 3 केस श्रीरामांच्या हाती लागले आणि हेच केस दर्भाच्या रूपात परिवर्तित झाले. यामुळे धार्मिक कार्यात अनेकदा 3 दर्भांचे मिळून तयार केलेले पवित्रक धारण केले जाते. आयुर्वेदामध्येही सांगितलं आहे की आपल्या शरीरात वात, पित्त, कफ या 3 गोष्टींचे संतुलन चांगले असेल तर आरोग्याच्या समस्या उद्भवत नाहीत. तसंच ज्या व्यक्तींचा जन्म 3, 12, 21 आणि 30 यापैकी कोणत्याही एका तारखेला झाला असेल तर त्यांचा मुलांक 3 मानला जातो. 3 मुलांक असलेल्या व्यक्तींचा मूड नेमका कसा आहे हे ओळखणे अवघड असते. या व्यक्ती अगदी आनंदी असतात, मात्र अचानक त्या दुःखीही होतात. या व्यक्तींच्या मूडचा अंदाज बांधणे कठीण असले तरी या व्यक्ती नेहमी समोरच्याची मदत करण्यासाठी तत्पर असल्याचं सांगितलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीत 3 अंकाला खूप मानलं जातं. सृष्टीची निर्मिती करणारे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत, तर विद्या, धन आणि शक्तीचे स्वरूप म्हणून सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या 3 देवींची पूजा केली जाते. त्याचबरोबर कोणत्याही पूजनात आरती झाल्यानंतर प्रदक्षिणाही 3 वेळा मारल्या जातात. एवढंच काय तर देवांचे देव महादेवांचा देखील 3 अंकाशी संबंध लावला जातो. महादेवांच्या प्रतीकांमधील एक म्हणजे त्रिशूळ, हे देखील 3 अंकाशी निगडितच आहे. सत्व, रज आणि तम या 3 गुणांचे परिचारक त्रिशूळ मानले जाते. त्यानंतर शंकराच्या पिंडीवर वाहिले जाणारे बेलाचे पानही 3 पानांचे असते. असं म्हणतात महादेवाला केवळ हा बेल वाहिला तरी संपूर्ण पूजेचं पुण्य मिळतं. त्याचबरोबर अंतर्दृष्टी आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाणारे महादेवांचे तिसरे नेत्र देखील या अंकाशी संबंधितच आहे.
याशिवाय अवस्था, अग्नी, त्रिपिटक, त्रिफळा, त्रिभुवन, त्रिमूर्ती, त्रिवेणी संगम, प्राण्यांच्या जीवनदशा, वृत्ते, काळ, शब्दशक्ती, गण, गुण, प्रयोग, दोष, धान्य, ऋतू, मुहूर्त, शक्तिपीठे, बौद्ध धर्मातील त्रिशरण, भारतीय सैन्य दल, विद्या, राष्ट्रध्वजाचे 3 रंग, मूळ रंग इत्यादींसारख्याच इतर अनेक गोष्टी या 3 आकड्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला जर तुमच्या मुलांकाचे महत्त्व जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.